Beed जिल्ह्यात आणखी एक मारहाणीची धक्कादायक घटना आता उघड झाली आहे. अपहरण करून दारू पाजली, मग सात तास डांबून जबर मारहाण करण्यात आली. बीडच्या पात्रूडमधील घटनेनं खळबळ उडाली. जखमींवर जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. पाच आरोपींविरोधात माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Beed जिल्ह्यात पुन्हा अपहरण करून अमानुष पद्धतीनं मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चहा पाजतो असा बहाणा करून आप्पा काशीनाथ राठोड माजलगाव येथील तालुक्यातील जीवनापूर येथील व्यक्तीला दुचाकीवरून दूर नेण्यात आलं. तेथे पाच ते सहा जणांनी दारू पाजली. नंतर वाहनातून अपहरण करून राठोड यांना सात तास बेदम पद्धतीनं मारहाण केली. यात जखमीच्या डोक्यात सात टाके पडले असून अंगावर सर्वत्र व्रण उमटलेत. हा प्रकार अठरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता घडला. यातील जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणात माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात पाच आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आप्पा राठोड यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा या गुंडांनी बनवलाय. याच व्हिडिओची याच व्हायरल व्हिडिओची धमकी दिल्याचंही आप्पा यांनी सांगितलं. तर अठरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता अपहरण करून पहाटे तीन वाजता सोडण्यात आलं.
मी पात्रूड येथून कुणाच्या तरी मोटरसायकल जाण्याच्या उद्देशाने पात्रूडला आलो होतो. पात्रूड आल्यानंतर त्यांनी जी माणसं लावली होती, ह्याच्या अगोदर बी दोन वेळेस माझ्यावर त्यांनी अटॅक केलेला आहे. तर तिथून मला त्यांनी गाडीवर बसवलं, चहा पाणी पाजला, नंतर मला दारू पाजली. माझ्या डोक्यावर त्यांनी ज्या वस्तूने मारलं त्या वस्तूचं मला नाव सांगता येणार नाही. मग सात आठ टाके बसले. तिथून मला त्यांनीच प्राथमिक उपचार केला नित्रूडमध्ये. नित्रूडमध्ये उपचार केल्यानंतर त्यांनी गाडीत बसून नंतर अंधार झाल्यामुळे मला दोन तीन जाग्यावर नेऊन नेऊ त्यांनी रात्री दोन वाजेपर्यंत मारहाण केली. माझा हात क्लिअर फ्रॅक्चर आहे. माझ्या डोक्याला दोन तीन म्हणजे सात टाके बसलेले आहेत. ह्याच्या अगोदर पण मला दोन वेळेस त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला.
या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी बीडमधून आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, Beed जिल्ह्यात मारहाणी मारहाणीचा आणखीन एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला. नेमकं बीडमध्ये चाललंय तरी काय?
नक्कीच, कारण आपण जर बघितलं तर गेल्या सात ते आठ महिन्यापासून हा सगळा प्रकार सुरू आहे. मारहाण केली जाते, गंभीर प्रकारे ही सगळी मारहाण केली जाते आणि त्याचा व्हिडिओ करत, त्याचे फोटो काढत तो व्हायरल देखील केले जातात. एक प्रकारे दहशत माजवण्याचा हा सगळा प्रकार आहे. हा जो ही जी घटना घडली ती माजलगाव तालुक्यात घडली आहे. या ठिकाणी हा जो व्यक्ती आहे आप्पा राठोड, याला एका जणाने दुचाकीवर बसवून नेलं आणि त्या ठिकाणी त्याला दारू देखील पाजण्यात आली आणि त्यानंतर गंभीर प्रकारे मारहाण करण्यात आली आहे. हा सगळा अपहरणाचा आणि मारहाणीचा प्रकार आहे. त्या व्यक्तीला सात ते आठ टाके पडले असून त्याच्यावर सध्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकाराची दखल पोलिसांनी घेतली आहे. या प्रकरणात पाच जणांच्या विरोधात माजलगाव ग्रामीण पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. आता या प्रकरणातील आरोपी अटक झाल्यानंतर नेमका हा सगळा काय प्रकार होता, कशामुळे घडला आणि या प्रकारामागचं सत्य काय हे देखील समोर येऊ शकणार आहे. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर Beed जिल्ह्यात वारंवार ह्या घटना घडतायत आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होतोय. दोन दिवसापूर्वी अजित पवारांनी बीडमध्ये दौरा केला होता आणि या दौऱ्यावेळी बीडमधील लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी त्यांनी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत आपण बैठक घेऊ असं देखील आश्वासन दिलं होतं. आता बीडच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर मुंबईत बैठक होईल आणि त्यामध्ये काहीतरी ठोस उपाययोजना होईल अशी अपेक्षा बीडकरांना आहे. करण.
अगदी उदय, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.